हा दसऱ्याचा गणपती म्हणजे नवसाचा गणपती बाप्पा आहे. की ज्या वेळेला बालकृष्ण गोविंद वास्कर यांना चार कन्यारत्न झाले आणि त्याच्यानंतर प्रत्येकाला वाटतं नाही का वंशाचा दिवा असावा, आणि म्हणून त्यांनी गणपती बाप्पांकडे प्रार्थना केली, गणपती बाप्पाची आराधना केली की जर आम्हाला पुत्र दिलास तर त्या पुत्राचं नाव सुद्धा तुझ्यावरूनच ठेवू आणि तुझं तीन वर्ष आमच्या घरामध्ये दसऱ्या दसऱ्यापर्यंत पूजन करू. आणि खरोखरच सुख करता दुःख हरता आणि आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा तो गणपती बाप्पा हा बालकृष्ण भक्ताच्या नवसाला पावला आणि खरोखरच त्यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली. पाच वर्ष पाच वर्ष ठेवणार आहेत आणि इच्छा पूर्ण केली. आणि त्यांनी इच्छा पूर्ण केल्यानंतर दिलेला शब्द या वर्षापासून पाळायला त्यांनी सुरुवात केली आहे. या विषयावर मी थोडक्यात गजल सादर करत आहे, लक्ष असू द्या. मनाचा जाणीला त्यांनी, भाव मनाचा जाणीला त्यांनी, बाळकृष्ण भक्ताचा, बाळकृष्ण भक्ताचा, भाव मनाचा जाणीला त्यांनी, भाव मनाचा जाणीला त्यांनी, बाळकृष्ण भक्ताचा, बाळकृष्ण भक्ताचा. ठेवला दसऱ्याचा गणपती, ठेवला दसऱ्याचा गणपती, ओंकार बाळाच्या नवसाचा. ठेवला दसऱ्याचा गणपती, ओंकार बाळाच्या नवसाचा. ठेवला दसऱ्याचा गणपती, ओंकार बाळाच्या नवसाचा. ठेवला ठेवला दसऱ्याचा गणपती, ओंकार बाळाच्या नवसाचा. ठेवला दसऱ्याचा गणपती, ओंकार बाळाच्या नवसाचा. भावनाचा जाणीला त्याने, भावनाचा जाणीला त्याने, बाळकृष्ण भक्ताचा, बाळकृष्ण भक्ताचा. ठेवला दसऱ्याचा गणपती, ओंकार बाळाच्या नवसाचा. ठेवला दसऱ्याचा गणपती, खरोखरच सांगण्यासारखं वाटते नाही का? प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाची इच्छा असते नाही का पुत्ररत्न व्हावा, कारण वंशाचा दिवा आपलं नाव सांगणारं कोणीतरी असावं. आणि म्हणून बालकृष्ण भक्ताने बाप्पा गणरायाकडे आराधना केली आणि खरोखरच त्यांच्या नवसाला बाप्पा गणपती पावला आणि त्यांच्या घरी पुत्ररत्न प्राप्त झाला. आणि शेवटी त्यांनी त्या पुत्राचं नाव सुद्धा ओंकार म्हणजे गणपती बाप्पाच ठेवलं नाही का? आणि अशी श्रद्धा गणपती बाप्पावर पाहिजे. म्हणून कृपा केली बाळ कृष्ण भक्तावरी, कृपा केली बाळ कृष्ण भक्तावरी, संगीता आईच्या आनंद चेहऱ्यावरी.
संगीता आईच्या आनंद चेहऱ्यावरी, संगीता आईच्या आनंद चेहऱ्यावरी,
कृपा केली बाळ कृष्ण भक्तावरी, कृपा केली बाळ कृष्ण भक्तावरी, संगीता आईच्या खुशी चेहऱ्यावरी.
संगीता आईच्या खुशी चेहऱ्यावरी, संगीता आईच्या खुशी चेहऱ्यावरी.
मनाची इच्छा झाली मोठी पुरी, मनाची इच्छा झाली मोठी पुरी, करत्या करी विचार आज खुशीला हो घरी.
करता कर विचार आज खुशीला हो घरी, करता कर विचार आज खुशीला हो घरी.
अंकिता ऋषी आयानी पूनम, अंकिता ऋषी आयानी पूनम, भाऊ जन्मला या बहिणीचा, भाऊ जन्मला या बहिणीचा. ठेवला दसऱ्याचा गणपती ओंकार बाळाच्या नवसाचा. ठेवला दसऱ्याचा गणपती ओंकार बाळाच्या नवसाचा. हरिनामात आज होऊनी दंग, हरिनामात आज होऊनी दंग, प्रेमान उधळी ती भक्तीचा रंग.
आजच्या या कार्यक्रमाचे यजमान श्री बालकृष्ण गोविंद वास्कर यांचे पिताश्री कैलासवासी गोविंद हरी वास्कर, कैलासवासी हरकू गोविंद वास्कर व गंगाबागेतील जना गोविंद वास्कर या तिघांकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभार आहे, ऋणी आहे, धन्यवाद. तसेच बालकृष्ण गोविंद वास्कर, आजच्या कार्यक्रमाचे यजमान बालकृष्ण गोविंद वास्कर त्यांचे बंधू हरिदास गोविंद वास्कर व नयन गोविंद वास्कर यांच्याकडून आमच्या या भजन मंडळास पाचशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. तसेच कुमार ओंकार बालकृष्ण वास्कर व हर्ष हरिदास वास्कर या दोन बंधूंकडून सुद्धा दोनशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. तसेच कैलासवासी दयाळ कानू मेंदारकर यांच्या स्मरणार्थ श्री चंद्रकांत कानू मेंदारकर यांच्याकडून शंभर रुपये. तसेच मोक्ष धनंजय खरगावकर व कुमार कृषिका धनंजय खरगावकर यांच्याकडून सुद्धा आमच्या भजन मंडळात शंभर रुपयाचं पारितोषिक. मंडळ आभार आहे, ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हरिनामात आज होऊनी या दंग, प्रेमान उधळी भक्तीचा रंग.
प्रेमान उधळीती भक्तीचा रंग, प्रेमान उधळीती भक्तीचा रंग.
संत सज्जनांच्या राहुनी या संग, संत सज्जनांच्या राहुनी या संग, गाती गौरवी आणि अभंग.
गाती गौरणी आणि अभंग, गाती गौरणी आणि अभंग.
मनभावाने केला हा उत्सव, मनभावाने केला हा उत्सव, बाप्पा बाप्पा गणरायाचा, बाप्पा गणरायाचा. ठेवला लालाचा गणपती, ठेवला दसऱ्याचा गणपती, ओंकार बाळाच्या नवसाचा. ठेवला दसऱ्याचा गणपती, ओंकार बाळाच्या नवसाचा.
दसऱ्याचा गणपती ओंकार बाळाच्या नवसाचा. दसऱ्याचा गणपती ओंकार बाळाच्या नवसाचा.
मंडळी, दसऱ्याचा गणपती ठेवलाय, परंतु त्या बाप्पाच्या पूजेचा, दर्शनाचा, आरतीचा लाभ इतरांना सुद्धा मिळतो नाही का? हे त्यांचं भाग्य आहे. आपला विशाल नेहमी येत असतो आरतीला, हे त्यांचं भाग्य आहे. सिद्धेश पण रोज येत असतो आणि खरोखरच त्यांच्या हातून तर ईश्वराचं स्मरण, पूजन घडतंय. पण बाकी शेजारी मंडळी आहेत, लहान मुले आहेत, त्यांच्या हातून सुद्धा हरिनाम घडतंय, ईश्वराचं पूजन घडतंय. म्हणून काय म्हणायचं आहे बघा, बापरे, तसेच यजमानांचे शेजारी व आमच्या विष्णुप्रसादी भजन मंडळाचे कार्यकर्ते, आम्ही ज्यांना बापू म्हणून आवडीने म्हणतो, ते कृष्णारामजी मेंदाळकर यांकडून आमच्या भजन मंडळात शंभर रुपयाचं भव्य पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कुटुंब ही सार आज जमलं एकत्र, कुटुंब ही सार आज जमलं एकत्र, तुझ्या आरतीसाठी येती सारेच मित्र.
तुझ्या आरतीसाठी येते सारेच मित्र, तुझ्या आरतीसाठी येते सारेच मित्र.
बाप्पा गळाने धरले कृपेचे छत्र, बाप्पा गळाने धरले कृपेचे छत्र, ओंकार नावाचा घरी जन्मला हो पुत्र.
ओंकार नावाचा घरी जन्मला हो पुत्र, ओंकार नावाचा घरी जन्मला हो पुत्र.
आनंद घेती सारे कुटुंब, आनंद घेती सारे कुटुंब, या सुखी सोहळ्याचा, या सुखी सोहळ्याचा. ठेवला दसऱ्याचा गणपती ओंकार बाळाच्या नवसाचा. ठेवला दसऱ्याचा गणपती ओंकार बाळाच्या नवसाचा.
ओंकार बाळाच्या नवसाचा, ठेवला दसऱ्याचा गणपती ओंकार बाळाच्या नवसाचा.
भावनाचा जाणीला त्यांनी, भावनाचा जाणीला त्यांनी.